रिमोटच्या साहाय्याने बॉम्बस्फोट करण्याच्या तयारीत असलेल्या इसमास पोलिसांनी केले ठार. नाशिक रोड रेल्वे स्थानकात बेवारस बॅग असल्याची माहिती रेल्वे पोलीस व रेल्वे सुरक्षा दलाला समजल्याने त्यांनी संबंधित ठिकाणी धाव घेऊन पाहणी केली असता बॅगमध्ये पांढऱ्या रंगाचा मोठा सेल, काळ्या रंगाचे डेटोनेटर, दोन वायर अशी बॉम्बसदृश वस्तू दिसली. खबरदारी म्हणून परिसर निर्मनुष्य करण्यात आला. बॉम्बशोध पथकाने स्वान अल्फाच्या मदतीने बॅग तपासली असता त्यामध्ये विस्फोटक आढळली. त्यांनी योग्यरित्या हाताळणी करून बॉम्ब सदृश वस्तू नष्ट केली. ही बॅग ठेवणाऱ्याचा रेल्वे सुरक्षा दलाने CCTV फुटेजच्या साहाय्याने शोध घेतला तेव्हा एक संशयित व्यक्ती एका लिफ्टच्या बाजूला बसल्याचे दिसून आले. जलद प्रतिसाद पथकाने तिकडे धाव घेतली असता तेव्हा त्याच्या हातात रिमोट कंट्रोल दिसला. माझ्याजवळ येऊ नका, मी सर्वांना उडवून टाकेल व स्वतः मरून जाईल, अशी धमकी त्याने दिली. जलद प्रतिसाद पथकाने त्यास गोळ्या घालून ठार केले. 15 मे रोजी सायंकाळी रेल्वे स्थानकात फलाट क्रमांक 1 सुरक्षिततेच्या दृष्टीने केलेले हे प्रात्यक्षिक असल्याचे समजते.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.